दरारा खेडकरांचा दरारा.
काजळ भरतो रे मग.
ए, एवढं काळ आहे का तू?
कसं काय करणार आहे का नाही?
गाणं चांगलं.
एक काम करा, आता आपण आलो खेडकरच्या बंगल्यावर, त्यांना आवाज देऊन बोलून घेऊ. देऊ का आवाज? देतो, बोलू का ते आवाज? चल.
अगो खेडकर.
तुला काय फुगे वाटले का दाबायला लागला? आओ, खेडकर!
वऱ्या खाली धरती दिसायला यमाच्या वरती, आल्याने डोंगर पल्याने डोंगर मधीत फरफर तरत पुणे चालगे पुरी दिली सांगून ज्ञाने दिली सांगून ज्ञाने कसं खेळते या लाड लाड तुला दिसत नाही, मला बिलकुल बसत या येड, तुला कळत नाही, माझ्या तोंडाला लावते या तोंड तुला कळत नाही, किती अंधार किती गोंधळ याला उठत नाही. याला उठत नाही तरी. अरे मित्रात मित्र भेटेन मनाचा संशय फिटे, सगळे आनंदात सगळ्यांचं ठीक आहे. कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आमच्या बायका तुझी पोरं.
माझी बाई वारल्यापासून माझे लहान लहान मुलं कुणाकडे?
आमच्याकडे.
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका.
शाळेत कोण नेतं?
आमच्या बायका.
घरी कोण आणतं?
आमच्या बायका.
बायका कुणाच्या? पोरं. अरे वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या बायका माझ्या बापाच्या सुनेसारखे.
आमच्या बायका तुझ्या बापाच्या सोन्यासारख्या कशा काय?
मी जर माझ्या बाईला घेऊन तुमच्या घरी आलो आणि तुमचा म्हातारा दरवाजाचा असला तो मला कसं बोलवून?
या पोरा.
आणि माझ्या बायकोला माझ्या मनात काही कपट?
या सुनबाई. नाही, नाही.
मग तुम्ही तुमच्या बायका घेऊन आल्या आणि माझं म्हातारा दरवाजात असलं की तुम्हाला कसं बोलवल?
या पोरांनो.
आणि तुमच्या बायकांना
या सुनबाई.
बरं तुम्ही माझ्याकडे काय आलात?
गावची यात्रा आहे, तमाशा आणायचा म्हणून तुझ्याकडे आलोय.
तमाशा आणायचा? या आपल्या पब्लिकचं लक्ष लागलंय गाण्याकडं, यांना घेऊन तमाशा बघायला जाऊ. जाताना जायचं कसं?
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा रोग याला जडावा, तुझ्या शेजारी देह याचा पडावा. मला शिवू नको तू काळ्या कुत्ता. आता घालतो यांच्या प्याकटात चार चार लाता. जय जय रघुवीर.
खेडकर कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळ की जय.
बोलो सबका मालिक.
दारूवाला.
दारूवाला, दारूवाला काय तुझ्या आईचा नवरा आहे काय?
माझ्या आईने नवरा करायला तुझ्या आईने कधी सोडलं?